आमदार रमेश आप्पा कराड यांचा वाढदिवस विविध उपक्रमातून भव्य दिव्य साजरा करण्याचा निर्धार. लातूर ग्रामीणचे आमदार, भाजपाचे नेते रमेश आप्पा कराड यांचा येत्या 30 मे रोजी वाढदिवस असून यानिमित्ताने विविध सामाजिक, आध्यात्मिक, प्रबोधनात्मक व इतर विधायक उपक्रमातून भव्य दिव्य प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय आमदार रमेश आप्पा कराड मित्रमंडळाच्या वतीने घेण्यात आला आहे. गोरगरीब सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी जिथे पक्षाची बांधणी असेल तिथे मित्रमंडळाच्या माध्यमातून कार्य करता यावे यासाठी आमदार रमेश आप्पा कराड मित्रमंडळाची नुकतीच स्थापना करण्यात आली असून या मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रदीप पाटील खंडापूरकर यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात बैठक झाली. या बैठकीत अनेकांनी महत्त्वपूर्ण सूचना करून आमदार रमेश आप्पा कराड यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा करण्याबरोबरच मित्रमंडळाच्या माध्यमातून सातत्याने विधायक उपक्रम राबविण्याबाबतच्या सूचना केल्या. या बैठकीत प्रारंभी आमदार रमेश आप्पा कराड मित्रमंडळ स्थापना करण्यामागची भूमिका प्रदीप पाटील खंडापूरकर यांनी मांडली. विक्रम शिंदे, नवनाथ भोसले, ॲडव्होकेट मनोज कराड, जगदीश कुलकर्णी, सतीश आंबेकर, रघुनाथ केंद्रे, पद्माकर चिंचोलकर, शरद दरेकर, पांडुरंग बालवाड, चंद्रकांत कातळे, अनुसया फड, दिलीप पाटील यांच्यासह अनेकांनी भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक, आध्यात्मिक, प्रबोधनात्मक, सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच रक्तदान शिबिर, अन्नदान, शालेय साहित्याचे वाटप, गुणवंतांचा सत्कार, आदर्श गाव निर्मिती यासह इतर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत सूचना केल्या. या बैठकीला अनिल भिसे, विजयकुमार मलवाडे, महेंद्र जाधवर, डॉक्टर बाबासाहेब घुले, वसंत करमुडे, बन्सी भिसे, उद्धव काळे, प्रताप पाटील, आदिनाथ मुळे, गोपाळ पाटील, राजकिरण साठे, माधव घुले, महादेव साळुंके, पुंडलिक बेंबडे, प्रदीप चित्ते, लक्ष्मण खलंगरे, शुभम खोसे, लक्ष्मण मुळे, विष्णू पाटील, नारायण राठोड, सचिन लटपटे यांच्यासह अनेक जण होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.